नमस्कार, आपण पाहत आहात सम्यक क्रांती यूट्यूब चॅनल Madhav Gaikwad. बंधू आणि भगिनींनो, आपण आज बोलणार आहोत एका पत्रकार महोदयांच्या संदर्भामध्ये. जे पत्रकार अत्यंत वयोवृद्ध आहेत, 75 त्यांनी पार केलेले आहे आणि एक ज्येष्ठ पत्रकार म्हणून ते सर्वांना परिचित आहेत. असे पत्रकार आहेत भाऊ तोरसेकर. भाऊ तोरसेकर हे संयुक्त महाराष्ट्र चळवळीपासून म्हणजे महाराष्ट्र निर्मितीपासून ते आत्तापर्यंत या महाराष्ट्रामध्ये आणि देशभरामध्ये ज्या काही राजकीय घडामोडी झालेल्या आहेत, सामाजिक चळवळी झालेल्या आहेत आणि ज्या काही मोठ्या मोठ्या घटना घडलेल्या आहेत त्या सर्व घटनेचे साक्षीदार आहेत भाऊ तोरसेकर. तेव्हा या भाऊ तोरसेकरच्या संदर्भामध्ये आपण आज या ठिकाणी चर्चा करत आहोत. खरं म्हणजे हे जे वयोवृद्ध पत्रकार आहेत ते काही ध्येयाने आणि ध्येय घेऊन आपलं कार्य करणारे, म्हणजे पत्रकारिता म्हणजे समाज सुधारणा, राजकीय सुधारणा आणि लोकांच्या प्रश्नावर सातत्याने लिहिणे, बोलणे ही भूमिका घेऊन ते ही मंडळी पत्रकार झालेले असतात. आणि करोडो रुपये कमवणे आणि प्रॉपर्टी जमा करणे या ज्येष्ठ मंडळींच्या काही ज्येष्ठ मंडळी ही जे आहेत हे काही ध्येय त्यांचं होतं की पैसा त्यांनी त्यांच्या आयुष्यामध्ये कमवला नाही. तर असे जे त्या काळातले जे काही ज्येष्ठ पत्रकार होते म्हणजे विजय तेंडुलकर असतील, अरुण साधू, भरतकुमार राऊत, अनिल बर्वे, अनिल थत्ते, तसेच भाऊ तोरसेकर आणि आणखीन भरपूर म्हणजे अशी जे ज्येष्ठ मंडळी आहेत, हे पत्रकार म्हणजे काही ध्येयनिष्ठ असे पत्रकार मंडळी. आणि ते नुसतेच पत्रकार नाहीत, नुसतेच वार्ताहर नाहीत, तर ते लेखक, विचारवंत आणि कविता आणि या सगळ्या नाटक या माध्यमातून ती सगळी मंडळी गेलेली आहेत. आणि हे सगळे माध्यमं त्यांनी म्हणजे या माध्यमातून त्यांचं काम आहे. तेव्हा आपण आज फक्त बोलत आहोत भाऊ तोरसेकर यांच्या संदर्भामध्ये. भाऊ तोरसेकर म्हणजे त्यांनी सुरुवातीला मराठा म्हणजे आचार्य अत्रे यांच्याबरोबर त्यांनी काम केलं आहे. आचार्य अत्रे यांचं मराठा जे दैनिक होतं त्या मराठा दैनिकामध्ये देखील भाऊ तोरसेकरांनी सुरुवातीला काम केलेलं आहे. पुढे त्यांनी माननीय बाळासाहेब ठाकरे यांच्या मार्मिक जे साप्ताहिक आहे त्या मार्मिकमध्ये देखील भाऊ तोरसेकर यांनी पत्रकार म्हणून काम केलेलं आहे. नवशक्ती असेल किंवा पुढे आपला वार्ताहर म्हणून ते तर त्या वार्ताहर आपला वार्ताहर म्हणून वर्तमानपत्राचे ते संपादक होते. म्हणजे अनेक अनेक वर्तमानपत्रामध्ये भाऊ तोरसेकरांनी पत्रकारिता केलेली आहे. अनेक लेख आहेत आणि अनेक त्यांनी पुस्तकं देखील लिहिलेली आहेत. तेव्हा एक ज्येष्ठ पत्रकार म्हणून आज महाराष्ट्रामध्ये ते सुपरिचित आहेत. आज विशेष बोलायचं म्हणजे ते यूट्यूब चॅनल चालवतात आणि त्यांचा स्वतःचं प्रतिपक्ष नावाचा यूट्यूब चॅनल आहे आणि एक हिंदी यूट्यूब देखील ते चालवतात आणि लाखोनी फॉलोअर्स आहेत त्यांचे म्हणजे. परंतु एवढे ज्येष्ठ पत्रकार आणि गाढा व्यासंग आणि या सगळ्या भूमिका घेऊन चालणारे पत्रकार आहेत, परंतु आज या ठिकाणी सध्या आपल्याला असं जाणवते की ते फक्त माननीय उद्धव ठाकरे साहेब यांनाच टार्गेट करत आहेत. भाऊ तोरसेकर हे फक्त ते उबाठा म्हणतात, म्हणजे ते तस्ती घेत नाहीत. उद्धव बाळासाहेब ठाकरे हा हे जे पक्षाला मान्यता मिळालेली आहे तर ते उबाठा म्हणतात. तर त्या फक्त बाळासाहेब ठाकरे व म्हणजे उद्धवसाहेब ठाकरे यांना ते सध्या टार्गेट करतायत आणि उद्धव साहेबांच्या शिवसेनेला ते टार्गेट करतायत. आणि म्हणजे उद्धव ठाकरे साहेबांनी नुसतं तोंडातून आ काढला तरी यांचं बरोबर लक्ष असतं आणि दुसऱ्या दिवशी व्हिडिओ बनवून ते उद्धव ठाकरेंना असं काही झोडून काढतात की, कारण ते हजरजबाबी आणि वेगवेगळे वेगवेगळे चित्रपटातली गाणी असतील किंवा वेगवेगळ्या काही गोष्टी सांगून ती गोष्ट त्यांना जे काही म्हणायचं आहे ते अत्यंत मुद्देसूद असं पटवून देतात. आणि या ठिकाणी असं जाणवतं की फक्त उद्धव ठाकरे यांच्यावर प्रचंड टीका आणि उद्धव ठाकरे कितीतरी चुकीचे आहेत आणि उद्धव ठाकरे यांच्या भूमिका अत्यंत चुकीच्या आहेत हे सातत्याने ते मांडत असतात. आणि दुसऱ्या वेळेला भारतीय जनता पार्टीचं प्रचंड समर्थन आणि दुसऱ्या बाजूला मोदी साहेबांचं प्रचंड समर्थन. मी मोदी भक्तच आहे आणि मोदी मला आवडतात आणि त्याच्यावर महाराष्ट्रामध्ये फडणवीस हे त्यांचे अत्यंत लाडके नेते म्हणून ते आपल्याला त्यांच्या बोलण्यावरून जाणवतं. अर्थात भाऊ तोरसेकर किंवा कुणी व्यक्ती असेल त्यांना प्रत्येकाला अधिकार आहे त्यांच्या भूमिका मांडण्याचा किंवा कुठल्या नेत्याला मानायचं, कुठल्या नेत्याला नाही मानायचं, कुठल्या पक्षाला समर्थन द्यायचं, कुठल्या पक्षावर टीका करायची, हा त्यांचा अधिकार आहे. परंतु या ठिकाणी या ज्येष्ठ पत्रकार असणारे भाऊ तोरसेकर यांच्या बोलण्यावरून असं कळतं की नरेंद्र मोदी साहेबांचं कुठलं काहीच चुकत नाही, सगळंच त्यांचं बरोबर आहे आणि त्यांच्या कालखंडामध्येच भारत देश हा सुफलाम सुफलाम होणार आहे. आणि आता इथे फडणवीस साहेब देखील त्यांचं कार्य एक महान आहे आणि अत्यंत उत्कृष्ट ते कार्य करतात आणि एक चतुर आणि हुशार आणि एक चांगला नेता म्हणून ते सातत्याने फडणवीस साहेबांबरोबर बोलत असतात. तेव्हा या ठिकाणी फक्त आपल्याला असं वाटतं की मानाने, कारण तुम्ही ज्येष्ठ ज्येष्ठ आहात, तुमच्या म्हणण्याला किंमत आहे आणि तुमचा एक प्रदीर्घ अनुभव आहे आणि तुम्हाला कुणीच बोलू शकत नाही का तुम्ही सुपारीबाज आहात. सुपारी घेऊन तुम्ही उद्धव ठाकरेवर टीका करता, सुपारी घेऊन तुम्ही फक्त शिवसेना उद्धव ठाकरेंना टार्गेट करता, असं तुम्हाला तुमच्यावर कुणीच बोलू शकत नाही. कारण तुम्ही एका ध्येयाने आणि एका वेगळ्या याच्यातून तुम्ही आलेला आहात, म्हणजे चळवळीच्या माध्यमातून, आणि त्यामुळे तुम्ही भाजपची सुपारी घेतली आणि उद्धव ठाकरेवर तुम्ही टीका करता असं तुमच्याबद्दल कुणीच बोलू शकत नाहीत, कारण तुम्ही काही असे चिल्लर पत्रकार नाहीत. तेव्हा तो मुद्दा वेगळा आहे. परंतु या ठिकाणी सातत्याने बाकी तुम्ही फडणवीस साहेबांची या ठिकाणी भलामण करता. फक्त या ठिकाणी एक सामान्य नागरिक म्हणून असं वाटतं की तुम्ही एक ज्येष्ठ पत्रकार आहात, तर तुम्ही महाराष्ट्रामधील जनतेच्या ज्या काही प्रश्न आहेत, जनतेचे काय सुविधा सुखसुविधा आहेत, शेतकऱ्यांचे प्रश्न आहेत, कामगारांचे प्रश्न आहेत, पाण्याचा प्रश्न आहे, अनेक प्रश्न या ठिकाणी आता STचं दरवाढ झालेली आहे किंवा अनेक गोष्टीला शेतकऱ्यांच्या आत्महत्या आहे, शेतकऱ्यांना योग्य भाव मिळत नाही, या संदर्भात देखील आपण व्हिडिओ बनवून सरकारला चार गोष्टी आपण जर सांगितल्या तर मायबाप सरकार तुमचं काही प्रमाणात ऐकेल. तेव्हा या ज्येष्ठ पत्रकारांना अशी सामान्य जणांच्या वतीने विनंती आहे की आपण या सामान्य लोकांच्या प्रश्नावर देखील सरकारला चार गोष्टी समजावून सांगाव्यात की जेणेकरून फक्त uddhav thackeray यांना टार्गेट करणे आणि भारतीय जनता पार्टीचा जो अजेंडा आहे त्याच्या संदर्भामध्येच आपण सातत्याने बोलणे हे एकतर्फी वाटते. म्हणून तुमच्यासारख्या ज्येष्ठ पत्रकारांनी आपण जनतेच्या प्रश्नावर देखील बोललं पाहिजे. म्हणून या ठिकाणी हे जे जुने मंडळी आहेत, म्हणजे जुने पत्रकार ज्याला म्हणतात की ते नुसतेच पत्रकार नव्हते, तर ते त्यांच्या काही भूमिका असा होत्या. म्हणजे जसं काही विजय तेंडुलकर असतील, अनिल अवचट असतील, अरुण साधू असतील, अनिल बर्वे असतील, भरतकुमार राऊत असतील किंवा आता तुम्ही आता भाऊ तोरसेकर किंवा अनिल थत्ते, हे तुम्ही वेगवेगळे पत्रकार आहात. म्हणजे तुम्ही हे चिल्लर पत्रकार नाहीत, तर तुमच्या प्रत्येकाचं एक वेगळं नाव आहे, तुमचं एक कर्तृत्व आहे आणि तुम्ही अनेक गोष्टी या महाराष्ट्रामध्ये तुम्ही त्या त्या खंडामध्ये तुम्ही गाजवलेल्या आहेत. ह्या जुने जुने जे लोक आहेत त्यांना या गोष्टी माहीत आहेत. नवीन पिढीला तुमची फारशी माहिती नाही, परंतु जे जुने जाणते लोक आहेत आणि ज्यांनी जो तुमचा काळ पाहिलेला आहे त्या काळामध्ये तुम्ही खूप काही गोष्टी केलेल्या आहेत. म्हणजे भाऊ तोरसेकरांचं सांगायचं तर आज ते भाजपचं किंवा मी हिंदू, कट्टर हिंदू आहे, मला अभिमान आहे, निश्चितपणे त्यांना तो बोलण्याचा अधिकार आहे. किंवा ते आज भाजपचं समर्थन करतात, मोदीचं समर्थन करतात. तेच भाऊ तोरसेकर 1972-73 सालामध्ये नामदेव ढसाळ व जवी पवार यांनी ज्यावेळेला दलित पॅंथर स्थापन केली त्यावेळेला याच भाऊ तोरसेकरांनी किंवा अनिल अवचट असतील किंवा अनिल बर्वे असतील, विजय तेंडुलकर असतील, अरुण साधू असतील, या सगळं ज्येष्ठ पत्रकारांनी त्यावेळेला दलित पॅन्थरना खूप सपोर्ट केलेला आहे. नामदेव ढसाळ, जवी पवार, अर्जुन डांगळे, राजा ढाले या मंडळींना खूप त्यांनी प्रसिद्धी दिलेली आहे, त्यांच्या आंदोलनाला पाठिंबा दिलेला आहे. किंबहुना ते स्वतः त्या आंदोलनामध्ये सामील झालेले आहेत. किंबहुना मला हे माहीत आहे की म्हणजे भाऊ तोरसेकर हे ज्या वेळेला दलित पॅन्थरचा जाहीरनामा प्रकाशित होत होता त्यावेळेला भाऊ तोरसेकर देखील त्या जाहीरनामा बनवण्यामध्ये त्यांचं देखील योगदान आहे. या जुन्या लोकांना माहिती आहे. तेव्हा तुम्ही एक चळवळीतून आलेले, तुम्ही एक मोठे गाडे अभ्यासक आहात. तेव्हा तुमच्याकडून आता आमच्यासारख्या जुन्या वयोवृद्धांची अशी अपेक्षा आहे का तुम्ही या सध्या जे घटना घडत आहेत फक्त uddhav thackeray यांनाच टार्गेट करण्यापेक्षा तुम्ही सामान्य नागरिकांच्या ज्या महाराष्ट्र सरकारकडून ज्या अपेक्षा आहेत त्या संदर्भात देखील आपण व्हिडिओ बनवावेत व आपल्या शब्दाला किंमत आहे. तेव्हा यापुढील काळामध्ये भाऊ तोरसेकर साहेब यांनी आपल्या चॅनलच्या माध्यमातून आपण महाराष्ट्रातील शेतकऱ्यांचे प्रश्न असतील आणि महाराष्ट्रातील जे भेडसावणारे प्रश्न आहेत या संदर्भात देखील आपण व्हिडिओ बनवावेत आणि लोकांना मार्गदर्शन करावं या ठिकाणी अशी विनंती करून यापुढील काळात देखील मी असेच व्हिडिओ बनवत राहील. ज्येष्ठ पत्रकार आहेत, ज्येष्ठ विचारवंत आहेत का जे ध्येयाने काम त्यांनी केलं, का त्यांनी प्रॉपर्टी जमा केल्या नाहीत आणि त्यांनी त्यांच्या काळामध्ये खूप त्यांनी त्यांचा काळ गाजवलेला आहे. अशा जे थोर पत्रकार आहेत, मोठे पत्रकार आहेत, त्या सर्व पत्रकारांच्या संदर्भामध्ये मी छोटे छोटे व्हिडिओ बनवील की जेणेकरून तरुण मुलामुलींना या पत्रकारांची देखील माहिती झाली पाहिजे, म्हणून मी हा छोटा छोटा व्हिडिओ या ठिकाणी बनवत आहे. तरी कृपया आपण या व्हिडिओला लाईक करा व सबस्क्राईब करा. धन्यवाद.